पूर्वेसर नाईक या ठिकाणी आले, त्यांनी देखील मला शब्द दिला की विकास, जे जे तू मागणार ते ते आम्ही शिवसेना पक्षाच्या वतीने तुला पूर्ण करून देऊ. कुठलीही अडचण असो त्या त्या वेळेला पूर्ण युवासेना तुझ्या पाठीशी उभे राहील. परंतु साहेब, मी आपल्याला सांगतो की पूर्वीच्या ज्या पक्षामध्ये, जे आपल्या पक्षामध्ये होते ते नंतर तिकडे गेले, ते फक्त मला व्हॉट्सअपला आणि नॉर्मल मेसेज करायचे की Vikas wish you many many happy returns of the day. परंतु हा कार्याध्यक्ष स्वतः आपल्या कार्यकर्त्याच्या वाढदिवसाला आणि स्वतःच्या या कोकणाची जी जबाबदारी दिली अशा माणसाच्या वाढदिवसाला इथं या ठिकाणी आला, त्याबद्दल मी त्यांचाही देखील आभार मानतो. त्यांचाही देखील उद्या वाढदिवस आहे. आता माझ्या वाढदिवसाला आल्यानंतर मला पण उद्या तिकडे जावं लागणार आहे आणि म्हणून आज त्यांचेही देखील आभार मानतो. आणि माझे मित्र, खरं तर एकदम लहान भावासारखं नेहमी माझ्यासोबत असणारा आमचा प्रकाश दादाजी, ज्यांनी आज भर इथं काढून टाकलेली आहे आणि मुंबईवरून खास डायरेक्ट इथे या कार्यक्रमाला आले, असे आमचे मित्र, माझे सहकारी आदरणीय राजदादा सुर्वे यांचाही देखील मी मनापासून आभार मानतो. आणि उपस्थित असलेले सर्व कबड्डी प्रेमी, सर्व आलेले संघाचे सर्व संघनायक, दोनशे चौसष्ट टीम या आज या अजिंक्य पथक पथकाला या ठिकाणी खेळणार आहेत. आणि खरं तर जरी पक्षाविरोधी जरी असले कमिटीमध्ये तरी मैत्रीचे संबंध असल्यामुळे लगेच पप्पू पाटलांनी मला एका शब्दावरती होकार दिला की म्हटले विकास शेठ तू जाहीर करून टाक, मी कबड्डी तुला दिली. म्हणजे असे जे काय भरत शेठनी मैत्रीचे संबंध जपले त्याच्या पाठोपाठ आम्ही देखील जपायचा प्रयत्न करतो आणि काम करतोय. त्या मैत्रीच्या संबंधाला कुठेही गालबोट लागणार नाही अशा प्रकारचा शब्द मी पप्पू दादाला दिलेला आहे. त्याबद्दल आलेले त्यांचे सर्व अलिबाग, पेण, उरण, पनवेल सर्व आलेले कोच त्यांचे देखील मनापासून या महाडच्या नगरीमध्ये स्वागत करतो. जर का या चार दिवसाच्या नियोजनमध्ये काय चूकभूक झाली असेल तर आपली देखील क्षमा मागतो. आणि ज्यांनी खरं तर मी माझ्या जीवनामध्ये आज गेले दहा बारा वर्ष वाढदिवस करतोय शेठ आमदार झाल्यानंतर, परंतु आजची गर्दी जी घरी होती ती इथं आहे, ती माझ्या आयुष्यामध्ये मी कधीच पाहिली नाही. कारण की विकास गोगावलेचं काम हे चांगलं चाललेलं आहे म्हणून आज जनतेने आशीर्वाद दिले. काही अपंग लोक पण मला आशीर्वाद द्यायला आले, म्हणजे ह्याचा अर्थ भरत शेठचा थोडासा थोडासा कौल हा माझ्या बाजूने लागलेला आहे आणि जनतेचा आशीर्वाद असल्यानंतर सगळ्या गोष्टी सोप्या होऊ शकतात. या मंडळाचाही देखील मी आभार मानतो ज्यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला, त्यांचाही देखील आभार मानतो. रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनचेही देखील आभार मानतो, सर्व पदाधिकाऱ्यांचेही देखील त्यांचा आभार मानतो. आणि जे आज प्रेम आणि आशीर्वाद आपण या ठिकाणी मला दिलेला आहे, मी सामंत साहेब आपल्याला एकच सांगतो आणि मी एकच गोष्ट मागतो आणि ती पण अशी मागतो की पाठी लागून मागतो, म्हणून मला जो शब्द आपण दिलेला आहे येणाऱ्या जानेवारी महिन्यामध्ये फक्त मला एमआयडीसीतनं थर्ड पार्टी तुम्ही हद्द करून द्यायची, बाकी मला काही नको. कारण की रोजगाराच्या संदर्भामध्ये आपण सर्वांना रोजगार देऊ शकत नाही हे मलाही माहिती आहे. ज्यांना शक्य आहे त्यांना आपण देऊ शकतो हेही देखील मला माहिती आहे, परंतु कुठेतरी कामगारांवरती अन्याय होतो ते आम्ही कदापि खपवून घेणार नाही. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, जी थर्ड पार्टीची पद्धत आहे ही एमआयडीसीतनं हद्दपार झाली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, तीस टक्के सवलत या महाडच्या महिलांना, या महाडच्या जनतेला, या महाडच्या माझ्या बहीण, ते कधी होईल तेव्हा होईल, परंतु ज्या ज्या वेळेला होईल त्या त्या वेळेला तुमच्या दोघांचे शेटचे आणि तुमचे संबंध हे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीला प्रचाराला येताना आम्हाला थर्ड पार्टी इथं मुक्त झाली पाहिजे असा शब्द मी आपल्याकडून या ठिकाणी घेतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
धन्यवाद. कर्तबगार, जबाबदार आणि उद्याच्या पिढीचे भावी आमदार अर्थात विकास शेठ गोगावले. मी यांना
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी मातेला वंदन करतोय. आमच्या इथल्या जागरूक देवस्थान आई कालेश्वरी मातेच्या चरणी नतमस्तक होतो. साहेबांच्या पवित्र स्मृतीला वंदन करतो. महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि आज आपल्या विकास शेठच्या वाढदिवसानिमित्ताने उपस्थित असलेले आमचे सहकारी मित्र, हे आपल्या दोन्ही जिल्ह्याचे पालकमंत्री, युवा सेनेचा जिल्हाधिकारी विपुल उबारे, आमचे विजयप्पा सुरेश असतील, आमची स्वप्नाताई असेल आणि विकास शेठच्या वाढदिवसानिमित्ताने आमचे आलेले रिटायर डीवायएसपी जाधव साहेब असतील, आमच्या व्यासपीठावरील मोठी संख्या आहे, कारण <clears throat> मंत्री महोदयांना इथून बाय कारनी परत मुंबईकडे जायचं आहे आणि त्यांचे भाषण आपल्याला ऐकायचं आहे. करता मी व्यासपीठावर असलेले सर्व मान्यवर आणि मोठ्या संख्येने संघ संघाचे संघनायक या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आपल्या शुभेच्छा हीच आमची शिदोरी आहे आणि विकासला दिलेल्या आपल्या शुभेच्छा आमच्या मोठ्या प्रमाणात आलेल्या महिला संघटिका सगळ्या पदाधिकारी असतील, युवा फळी सगळी असेल, काही पत्रकार बांधव मित्र असतील, प्रत्येक पुढाऱ्याला काही ना काहीतरी थोडा मार्ग काढावा लागतो. त्यांच्या पायाखालचे वाळू सरकायला लागलेले आहे. सामंत साहेब तुम्हाला सांगतो, काल जवळजवळ तीन गावांचा जाहीर पक्षप्रवेश त्यांच्या लोक जी होती ती आपल्यामध्ये घेतली उबाठाची आणि त्यांना कळायला लागलेलं आहे. आपण देत असलेला आम्हाला डीपीडीचा निधी असेल, इतर निधी असेल, उद्योग खात्यातला निधी असेल, हे सगळं पाहून त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. नेमका थोडासा खुलासा करू इच्छितो एक एकच मिनिटाचा. ज्या बाळासाहेबांना आम्ही आमच्या वडिलांपेक्षाही आम्ही दैवत म्हणून जास्त आहे. आज भरत शेठ इथं तिसऱ्या वेळेला जो आमचा शब्द जाईल तर मला वाटतं सांगायला कोण जाईल. आता हा त्याचा प्रश्न होऊ शकतो का? बाळासाहेब या दुनियेमध्ये नाही आहेत, त्यांच्याबद्दल त्याने आम्हाला पण विचारणं गरजेचं नव्हतं. त्याने एवढा प्रश्न विचारला की बाळासाहेबांना वरती सांगायला कोण जाईल. आता भरत शेठ हा शिवाजी महाराजांचा कट्टर निश्चित भक्त, त्या रायगडचा एक मावळा, बाळासाहेबांच्या मुशीतून तयार झालेला एक शिवसैनिक, एका सामान्य शेतकऱ्याचा मुलगा, की बाळासाहेबांना सांगायला कोण जाणार तेव्हा आम्ही बोललो, मग तुम्ही जायचं. आपले प्रवीण साहेब आलेले आहेत, प्रमुख थोडं वापस मी आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांचं स्वागत करतो. हा शिवाजी महाराजांचा मावळा म्हणून आम्ही सांगतो. ठीक आहे, त्यांना आता काय उरलं नाही सुरलं नाही काय नाही, त्याचं कारण या माझ्या मतदारसंघामध्ये सामंत साहेब आपण मुख्यमंत्र्यांनी सगळ्यांनी मिळून आतापर्यंत.